मुद्दा मराठवाडा आरक्षणाचा या मथळ्याअंतर्गत मराठा आरक्षणाची मागणी करण्याकरिता राजश्री उमरे पाटील यांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले असून या उपोषणकर्त्या युवतींना पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी क्रांती चौक येथील उपोषणस्थळी जाऊन भेट दिली व त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. याबाबत सविस्तर माहिती खुद्द पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली.
आता आम्ही त्यांना विनंती केली, शेवटी त्यांची मागणी जी आहे त्या मागणीप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला मी ही सर्व जी काही आज त्यांना विनंती करण्यासाठी मी आलो, त्यांच्या मागणीचे पूर्ण पत्र घेतला, ते पत्र मी सरकारला देणार आणि सरकार याच्यामध्ये निर्णय, शेवटी माझा एकट्याचं काम नाही निर्णय घेणं, माझं काम इतकंच आहे की त्या बहिणीला हात जोडून विनंती करणं. त्यांची तब्येत खालवलेली आहे, 6 दिवस झाले, 7वा दिवस आज आहे. 7 दिवसामध्ये काल आमचे या जिल्ह्याचे संभाजीनगरचे आमचे CP साहेब, कमिशनर महोदय, पोलीस कमिशनरने त्यांना विनंती केली, जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती केली आणि त्यानुसार त्यांनी सलाईन घेतली, काही थोडाफार पाणी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची हालत अशी, त्यांची तब्येत अशी आहे का मला असं वाटतंय की त्यांनी ॲडमिट करणं त्यांना आवश्यक आहे डॉक्टरच्या म्हणण्यानुसार. तर मी त्यांना विनंती केली, आता त्या विनंतीला मान देणं नाही, शेवटी त्यांची लढाई असेल. सन्माननीय जरांगे पाटील साहेब, मी यांच्याशी 4 तास त्या दिवशी 3.5 तास बोललो, त्यांच्याशीही चर्चा केली, यांच्याशीही चर्चा केली. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, मराठवाड्याचा आणि राज्याचा मंत्री म्हणून ह्या ठिकाणची जी सध्याची परिस्थिती आहे हे मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांना सर्व माहिती देणार.